छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अवघ्या काही दिवसांतच नवरात्र उत्सवाला सुरुवात होत असून समुद्रपूर येथील जय भवानी मा दुर्गा मंडळ समुद्रपूर येथील कार्यकर्ते जवळपास चौदा वर्षांपासून मा बमलेश्वरी डोंगरगड छत्तीसगड मा बमलेश्वरीच्या दर्शनासाठी पदयात्रा करत असतात. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा समुद्रपूर येथील कार्यकर्ते विशाल चौधरी, शशिकांत वाझे, नितेश कोल्हे, कैलास मानकर, निखिल मानकर, दीपक घरोले, रोहन देवतळे, साहिल देवतळे जात असतात.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी बी अकरा वर्षे सतत झाले आमची पैदलची वारी हे अजूनपर्यंत चालत आहे आणि चालत राहील.
जय जय मातेचा नारा.
जय माता दी.
जयकारा शेरावाली का बोल.
पुन्हा एकदा, पुन्हा एकदा.
प्रेम से बोलो जय माता दी. सारे बोलो जय माता दी. मैं नहीं सुनिया जय माता दी. जय करा मा शेरावाली दा
की जय.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी किशोर शेंडे, समुद्रपूर, वर्धा.